नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आमची लाईफस्टाईलमध्ये. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक खास आणि वेगळा विषय, आणि तो म्हणजे अलिबागची पोपटी. आज आम्ही चाललो आमच्या गावी आवेटी येथे, आणि ते पण पोपटी पार्टीसाठी. काय गीतेश, मजा करणार ना? चला तर मग तुम्ही पण आमच्यासोबत या. चला. हाय फ्रेंड्स, चला तर आता आम्ही चाललोय शेंगा काढायला पोपटीसाठी. चला तुम्ही पण आमच्यासोबत. पोपटी खायची आहे ना, मग तर चला.
विदर्भ, खानदेशात ज्वारी आणि बाजरीची कणसे भाजून हुरडा पार्ट्या चालतात. त्याचप्रमाणे कोकणात गावठी वाल्याच्या शेंगांची पोपटी ही अत्यंत प्रसिद्ध आहे.
चला आता आपण शेतात शेंगा शोधूया. वाव, हे बघा, तुम्ही बघू शकता, ही आहे आमची छोटी. हाय कर कियारा तिकडे. आता आपण आपल्या पोपटीसाठी लागणारा पेंडा घ्यायला आलोय. आता आपण चाललेलो आहोत बांधावरच्या पावट्याच्या शेंगा काढायला.
रायगड जिल्ह्यात वालाच्या, तुरीच्या शेंगा येतात. त्या मडक्यात भाजून व्हेज आणि नॉनव्हेज अशा दोन प्रकारे पोपटी पार्टी केली जाते. आधुनिक भाषेत बोलायचं झालं तर ही एक कॅम्प फायर आहे, पण कोकणात ही एक पारंपरिक पद्धत आहे. डिसेंबर ते मार्च संपेपर्यंत पोपटी पार्टी करण्यात येते.
पोपटीसाठी हा मामरुडीचा पाला लागतो बरं का मंडळी. चला आता आपण तो काढून घेऊया. आपण आपली पोपटी या शेतात लावणार आहोत.
चवळीच्या शेंगा आणि वाळाच्या शेंगा आहेत आणि पावट्याच्या सुद्धा आहेत शेंगा. तीन प्रकारच्या शेंगा आहेत.
आपलं पोपटी प्रिपरेशन चालू आहे. एकीकडे चिकनला काय चालू आहे, काय करताय तुम्ही? आलं लसूण पेस्ट लावतायत. पोपटीपूर्वी किमान तासभर चिकनला हळद, मीठ, आले लसूण पेस्ट, चिकन मसाला, तिखट, थोडंसं दही आणि साजूक तूप किंवा तेल लावून ठेवावं.
आपलं पोपटी प्रिपरेशन चालू आहे. आता आपण मडक्यामध्ये बामुर्डीचा पाला टाकलेला आहे. सर्वप्रथम मडकं, शेंगा आणि भामुर्डीचा पाला स्वच्छ धुवून घ्यावा. मडक्याच्या तळाशी भामुर्डीच्या पाल्याचा थर व्यवस्थित पसरावा. एकीकडे आमचे भाऊ आता मडक्यामध्ये शेंगा टाकत आहेत. त्यावर अर्धा शेंगा, थोडंसं चिकन, अर्धा डझन अंडी, तसंच व्हेज पोपटीसाठी मडक्यात कांदे बटाट्यांना भेगा करून त्यात सारणाचा मसाला भरून बारीक सुताने बांधून टाकू शकतो. नंतर थोडासा ओवा व मीठ पसरावा.
शेंगा, मीठ, त्याच्यानंतर चिकन, त्याच्यावरती पुन्हा भांबरूट, त्याच्यानंतर अंडी, त्याच्यानंतर पुन्हा भांबरुटीचा पाला.
अच्छा, अंडी. त्यानंतर मडक्याचं तोंड पाल्यानं अगदी काळजीपूर्वक बंद करावं. आपला मडका भरलेला आहे. आता आपण भरतोय दुसरा मडका. एका मडक्यामध्ये आपल्या शेंगा नाही राहिल्या.
मोकळी जागा बघून मडक्याच्या तोंडाहून थोडा मोठा वीतभर खोल खड्डा खणावा. त्यात थोडा सुकलेला पाला किंवा पेंढा टाकून त्यावर मडकं उलटं ठेवावं. काही जण विटावरही मडकं उलटं ठेवतात. मडक्याभोवती सुकी लाकडे, सुकलेला पाला किंवा सुकलेल्या शेणाच्या गोवऱ्या व्यवस्थित लावून पेटवून घ्याव्यात. जाळ जास्त असल्यास अर्धा तास अन्यथा पाऊण तास हे मिश्रण शिजवावं.
कमीत कमी वीस ते पंचवीस मिनिटं लागणार आहेत आपली पोपटी शिजण्यासाठी. जोपर्यंत आपली पोपटी शिजत नाही तोपर्यंत पेंडा असाच टाकायला लागतो.
हा.
थोड्याच वेळात आपली पोपटी आता रेडी होणार आहे. मला तर वाटतंय खूप छान पद्धतीने आपली पोपटी शिजली असावी.
अर्ध्या पाऊण तासाने मडक्यावर पाणी मारून पाहावं. चर्र असा आवाज झाल्यास पोपटी शिजली असं समजावं.
आपण टोटल तीन मडक्यात पोपटी लावली होती. एक मडका झाला, आता दुसरा घेतलेला आहे. बघा कशी गरम गरम वाफ निघतीये, बघू शकता तुम्ही. आता तिसरा मडका घेतलेला आहे खाली करायला. आपली मुलं तर वाट बघताय कधी आम्ही चिकन खातोय, अंडी खातोय अशी.
चलो चलो.
आता सगळी त्याच्यावर चांगलीच ताव मारणार आहेत.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे या पोपटीमधील चिकन, वालाच्या शेंगा तुम्ही कितीही खाल्ल्यात तरीही त्या तुमच्या पोटाला आणि शरीराला अजिबात बाधत नाहीत.
आता पोपटी हा सीझन संपत आलेला आहे. जर तुम्हाला पुढच्या वर्षी या सीझनमध्ये पार्टी करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही संपर्क साधू शकता.